शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रात विविध ठिकाणी आक्रोश आंदोलन केलं जात आहे. 28 ऑक्टोबर रोजी नागपूर इथं सुद्धा प्रहार जनशक्ती पक्ष व शेतकऱ्यांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याची घोषणा प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी केली. तर आज चंद्रपूर जिल्ह्यातील खांबाडा इथं हजारो शेतकरी, शेतमजूर, महिला व बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली रस्त्यावर उतरले आणि शासनाला थेट इशारा दिला. हातात झेंडे, तोंडात घोषणा, डोळ्यात अश्रू आणि हृदयात जळणारी आक्रोशाची आग घेऊन शेतकरी चक्काजाम आंदोलनात सहभागी झाले होते. संपूर्ण कर्जमाफी, सरसकट ओला दुष्काळ जाहीर करणं, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत या मागण्या घेऊन शेतकरी रस्त्यावर उतरले होते. सरकार मात्र बहिरा आहे असा आरोप शेतकऱ्यांच्या वतीने केला जातोय. शेतकऱ्यांचा घाम वाया जाऊ देणाऱ्या सरकारला आता जागं करावं लागेल. खतं, बियाणे, वीज, पाणी नाही, पिकं उद्ध्वस्त झालेत. अशा वेळी सरकारनं मदत करायला हवी, पण मिळते फक्त आश्वासन. बच्चू कडूंचा आवाज हा फक्त एक नेता म्हणून नव्हे, तर लाखो शेतकऱ्यांच्या आक्रोशाचा प्रतिध्वनी बनला. चंद्रपूरच्या या आंदोलनात बच्चू कडूंनी सरकारला थेट इशारा दिला. हे आंदोलन केवळ चंद्रपुरात मर्यादित नाही, तर शासनानं तातडीने शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य केला नाही तर हे आंदोलन विदर्भभर नव्हे तर राज्यभर धगधगणार असा इशारा बच्चू कडूंनी सरकारला दिला.